होऊ द्या चर्चाच्या आजच्या भागात आपलं स्वागत आहे आणि आजचा आपला विषय आहे की पुण्याचे खासदार तसेच केंद्रीय मंत्री Murlidhar mohol यांचं एक नवीन प्रकरण समोर आलंय, ते म्हणजे जैन हाऊसिंग बोर्डिंगची जागा त्यांनी बळकावली आहे, त्यांनी हडप केली आहे असा आरोप त्यांच्यावर होत आहे. आणि हे आरोप दुसरं तिसरं कुणी करत नाही तर जैन समाजाचे नेते व माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलेला आहे आणि या आरोपांनी एकच खळबळ उडाली आहे. तर नेमकं प्रकरण काय आहे, तर हे प्रकरण असं आहे की पुण्यामध्ये मॉडर्न कॉलनी, जे पुण्यामधील एकदम मध्यभागी असं ठिकाण आहे, जे पुण्याचा एकदम हाय प्रोफाईल एरिया आहे, त्या एरियामध्ये एकोणीसशे अठ्ठावन्न साली जैन बोर्डिंग स्कूल होती, माफ करा जैन बोर्डिंग हॉस्टेल होतं, जिथं जैन समाजातील जे गोरगरीब तसेच इतर समाजातीलही जे गोरगरीब विद्यार्थी आहे ते तिथं राहायचे पुण्यामध्ये शिक्षणासाठी आल्यावर. आणि ही जागा जी होती ही साधारणतः जे कॅम्पस होतं हे जे हॉस्टेलचं ते साडेतीन एकरपर्यंत होतं, तीन ते साडेतीन एकर. आणि हीच जागा Murlidhar mohol यांनी आपलं राजकीय वजन वापरून बळकावलं आहे असा आरोप त्यांच्यावर आज राजू शेट्टी यांनी केला. तर नेमका याचा इतिहास काय आहे, तर पाहिलं गेलं तर पुण्यातील जैन बोर्डिंग हॉस्टेलची जागा जी शिवाजीनगरमध्ये मॉडर्न कॉलनी ते आहे, जिथे दिगंबर जैन बोर्डिंग आणि आणि श्वेतांबर जैन बोर्डिंग आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न साली हिराचंद्र नामचंद्र दोशी यांनी ह्या वसतिगृहाची उभारणा केली होती. ही जागा काही महिन्यापूर्वी चर्चेत आली होती, कारण विश्वस्त ह्या जागेवर नियंत्रण ठेवून नवीन विकास करण्याचे इच्छुक होते. तर समाजातील काही लोकांना याला विरोध केला होता. मात्र काही दिवसांपूर्वी ही जागा परस्पर हडप करून तिची विक्री करण्यात आल्याचा आरोप जैन समाजाकडून केला जात आहे. पुण्याच्या धर्मादाय आयुक्तांनी ह्या जागे विक्रीला मंजुरी देताना सर्व नियम कायद्याचे उल्लंघन केलं आहे. या जमीन विक्रीच्या व्यवहाराशी संबंधित असलेली गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीचे खासदार Murlidhar mohol यांच्याशी लागेबंधू असल्याचाही आरोप करण्यात येत आहे. त्यामुळे हे प्रकरण नेमकं काय आहे तर तुम्ही समजून घ्या की पुण्यामध्ये मॉडर्न कॉलनी जे मध्यभागी आहे पुण्याचा एकदम हाय प्रोफाईल एरिया आहे, तिथं साडेतीन एकरची जागा ही Murlidhar mohol यांनी आपलं राजकीय वजन तसंच राजकीय दबाव तंत्र वापरून हडप केली आहे. Murlidhar mohol हे एरवी असे वागतात जसे की ते खूप सभ्य आहेत आणि ते खूप चांगले राजकारणी आहे असं ते फक्त आव म्हणतात. पाठीमागे त्यांना प्रेस कॉन्फरन्समध्ये Murlidhar mohol यांना निलेश घायवळ संदर्भात प्रश्न विचारला होता. कोथरूडचेच जे कार्यक्षेत्र आहे ते निलेश घायवळचं कार्यक्षेत्र आहे आणि कोथरूडचंच राजकीय कार्यक्षेत्र आहे जिथून Murlidhar mohol यांची सुरुवात झाली होती. त्याच्यावर त्यांना प्रश्न विचारला होता सहा सात दिवसापूर्वी निलेश घायवळ फरार झालं, त्यावर त्यांनी काहीच उत्तर नाही दिलं. म्हणजे एवढे हे बेजबाबदार राजकारणी आहेत की जे पुण्याचे खासदार आहेत आणि एक सुस सुसंस्कृतपणाचा आव आणणारे हे राजकारणी आहेत मुरलीधर मोहोळ. येत काहीच नाही आहे, फक्त संघाशी निगडीत आहेत. त्यामुळे यांना आता एवढी मोठी लॉटरी लागली आहे आणि त्याचा ते कशा प्रकारे गैरफायदा घेत आहे ते आता उघड उघड दिसत आहे. वर्षभरातच त्यांनी साडेतीन एकरचा जैन हाऊसिंग बोर्डिंगचा भूखंड लाटला आणि हे खूपच चिंताजनक बाब आहे. माफ करा, थोडा खोकला येतो मला. आणि असे हे प्रकरण आहे आणि या प्रकरणात आता राजू शेट्टी जे जैन सम समाजाचे माजी खासदार या जैन समाजातून येतात, त्यांनी आज उडी घेतली आणि त्यानंतर खूप मोठं आंदोलन आज पुण्यात झालं. पुण्यात हे आंदोलन झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात नक्कीच चौकशी करू असे आदेश दिले आहे. परंतु देवेंद्र फडणवीस हे फक्त आदेश देतात, त्यामुळे राजू शेट्टी यांनी पण मागणी केली आहे की हा जो व्यवहार झाला आहे जैन हाऊसिंग बोर्डिंगचा जागेचा, तो व्यवहारच रद्द करा, तरच आम्ही मान्य करू की तुम्ही काहीतरी केलं आहे मुख्यमंत्र्यांना. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांचे संबंध खूप चांगले आहेत. त्यामुळे या प्रकरणामध्ये आता मुख्यमंत्री करणार का फक्त कारवाईचं ढोंग करणार यावरच आता संशय व्यक्त होत आहे अनेक स्तरातून. मुरलीधर मोहोळ हे जर तुम्ही पाहिलं गेलं तर गोखले कन्स्ट्रक्शन जी कंपनी आहे या कंपनीचे ते शेअर होल्डर आहेत असं त्यांनी त्यांच्या निवडणूक इलेक्शनला जे आपण अफिडेट देतो त्याच्यामध्ये पण टाकलेलं आहे. आणि त्यानंतर मुरलीधर मोहोळ यांनी त्यापूर्वी जसे ते खासदार केला निवडून आले त्यानंतर मुरलीधर मोहोळ यांनी या ज्या गोखले कन्स्ट्रक्शन कंपनी होती त्या कंपनीच्या ज्या महत्वाच्या पदावर होते ते पदाचा राजीनामा दिल्याचंही बोललं जात आहे. आणि त्यानंतर आता त्यांनी जे आपलं एक राजकीय वलय निर्माण झालं आहे पुणे शहरात त्याचा कुठेतरी वापर करून जैन बोर्डिंगची जी जागा होती तीन एकरची ती जागा बळ बळकवली. आणि ही जागेची जर आजची किंमत पाहिली तर याची किंमत जर असं पुण्याच्या किमतीने पाहिलं तर पाचशे ते हजार करोडोंची किंमत आहे असं बोललं जात आहे. परंतु जे मोर्चा ज्यांनी काढला होता राजू शेट्टी त्यांचं म्हणणं आहे की ह्या साडेतीन एकरची जी जागा जी बळकवली आहे गोखले कन्स्ट्रक्शननी मुरलीधर मोहोळ यांच्या मदतीने, याची जर किंमत तुम्ही पाहिली तर याची किंमत तीन हजार करोड आहे असं बोललेलं आहे. परंतु माझ्या अंदाजे हजार ते पंधराशे करोडची किंमत असेल. आणि ही जागा ज्या गोखले कंपनी कन्स्ट्रक्शन कंपनीने बळकवली आहे त्यांनी मात्र फक्त कवडीमोल भावाने दोन दोनशे करोडनी ही जागा बळकवल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे खूप मोठा हा एक कांड आहे आणि याच्यामध्ये राजकीय दबाव असल्याचं बोललं जात आहे. त्या जैन जे ट्रस्टी होतं त्यांच्या बरोबर.
Murlidhar Mohol यांनी मिळून एक केलेलं आहे. त्यांची असंही बोलले जात आहे की अनेक दबाव यंत्रणा वापरण्यात आले होते मोहोळ यांच्याकडनं आणि त्यानंतरच ही जागा बळकावली आहे असे अंदाज व्यक्त केले जात आहे. आणि याच्यावर मुंबई तकचे जे पत्रकार होते ओमकार ओमकार वाबळे यांनी खूप मोठा असा एक डिटेल व्हिडिओ बनवला होता चार दिवसापूर्वी, तो पोस्टही केला होता. परंतु मुंबई तकनी त्यानंतर दोन दिवसांनी तो व्हिडिओ डिलीटही केला. परंतु तोपर्यंत हे प्रकरण राजू शेट्टी यांच्यापर्यंत पोहोचलं आणि राजू शेट्टी यांनी त्याला आज कुठेतरी वाचा फोडली आणि त्यामुळे लोकांसमोर मुरलीधर मोहोळ जे खूप असे सुज्ञ असल्याचा आव आणतात, मी खूप एक सुसंस्कृत पुण्याचा सुसंस्कृत राजकारणी आहेत, त्यांच्या पडद्यामागे किती मोठा असा भ्रष्टाचाराचे ते प्रकरण करतात, त्यातील हे छोटं प्रकरण पुढे आल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे मुरलीधर मोहोळ यांची आता चौकशी होईल का नाही होईल, आता हा तर वेगळाच विषय आहे की केंद्रीय मंत्री आहेत त्यांची चौकशी आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करतील का, तर मला तर नाही वाटत करतील ते. देवेंद्र फडणवीस सध्या काय करत आहेत राज्यात आणि कसा कारभार करत आहेत, आपला तो बाळ्या आणि लोकांचा ते व्यान असा त्यांचा कारभार चालू आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे मुरलीधर मोहोळ यांच्यावर कारवाई करतील असं मला तर वाटत नाही. परंतु तरी जैन समाजाने एकत्र येऊन आज मोर्चा काढला राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली, हे खूप चांगली गोष्ट आहे की निदान त्यांना जी आपली जागा बळकवली आहे त्याची तरी कुठेतरी अंदाज आलेला आहे की जैन समाजाची जे गोरगरीब जैन विद्यार्थ्यांसाठी जे हॉस्टेल बनवलेलं होतं ते हॉस्टेल कुठेतरी आज तीन एकरामध्ये तो कॅम्पस होता, तो कॅम्पसच बळकावला आहे. मागील काही वर्षापासून हे हॉस्टेल बंद होतं, म्हणजे तुम्ही विचार करू शकतात की मोकळी जागा असेल आणि ती बंद दिसली तर बिल्डर लॉबीचे लगेच डोळे त्याच्यावर पडतात आणि बिल्डर लॉबी त्यानंतर राजकीय लोकांना ही जागा आहे तुम्ही मिळवून द्या आम्हाला. आणि मुरलीधर मोहोळ तर गोखले कन्स्ट्रक्शन बरोबर भागीदारी आहेत, शेअर होल्डर तर ते आता अधिकृतरित्या आहेत, भागीदार आहेत का नाही हा वेगळा विषय आहे. त्याच्यानंतर ही जागा बळकावण्यात आली, ज्या जागेची किंमत हजार ते पंधराशे कोटी आहे त्या जागेची कवडीमोल भावाने फक्त दोनशे कोटींनी गोखले कन्स्ट्रक्शननी विकत घेतली. मुरलीधर मोहोळ यांच्या दबाव तंत्राचा कुठेतरी फायदा त्यांच्याच कंपनीला होत आहे आणि मुरलीधर मोहोळ आपलं राजकीय वलय हे आपल्याच कंपनीसाठी वापरणार, लोकांच्या कंपनीसाठी थोडी वापरणार, ते स्वाभाविकच आहे. आता मुरलीधर मोहोळ जे एरवी त्यांना पुण्याबद्दल काही प्रश्न विचारले तर त्याचं उत्तर देण्यात संदर्भात ते कुठेतरी पळ काढतात, परंतु आता ह्या प्रश्नांचं ते उत्तर देतील का, तर मला असं वाटतं की मुरलीधर मोहोळ आता ह्या प्रश्नांचं काहीच उत्तर देणार नाही. ते म्हणतील की मी जे काय आहे ते कायदेशीररित्या समोर जायला तयार आहे वगैरे वगैरे काहीतरी उडाउडीची उत्तरं देतील आणि काही दिवसांनी मला तर वाटतं हे प्रकरणही कुठेतरी गायब होऊन जाईल, जसे अनेक प्रकरण फडणवीस सरकारच्या काळात गायब होतात, कारण भाजपचं सरकार आहे शेवटी आणि जैन समाजाचं पण कुठेतरी भाजपबद्दल खूप जास्त प्रेम आहे. भाजपने काहीही केलं तरी भाजप बरोबरच राहू. त्यांनी आमच्या जागा जरी कवडीमोल भावांनी बळकावल्या तरी त्यांना फरक पडतो का नाही आता हे समजेल आपल्याला काही दिवसांनी. परंतु ते सध्या एवढे अंधभक्त झाले आहेत की त्यांना फरक पडेल असं मला तर वाटत नाही. त्यामुळे आता बघायला लागेल या संदर्भात की Murlidhar mohol यांनी जे आपलं राजकीय वजन वापरून ही जागा बळकवली आहे त्याबद्दल पुढील काही दिवसात आता हा जो मोर्चा आहे आणि हे जे प्रकरण आहे ते किती लावून धरतील विरोधक, काय वाटते तुम्हाला या संदर्भात? का फक्त हे हवेत उडणाऱ्या बातम्या आहेत, चार दिवस येतील आणि गायब होतील? कारण लोक पण एवढे आता बंपक झाले आहेत, निर्लज्ज झाले आहेत की लोकांनी पण हे स्वीकारले आहेत की राजकीय नेते निर्लज्ज आहे, नालायक आहेत आणि आम्ही अशाच नालायक लोकांना काय म्हणायचं, ते काय या नालायक नेत्यांवर आक्षेप घेणार, हे पण एक वेगळं प्रश्नचिन्हच आहे. कारण लोकांनी पण स्वीकारलं आहे की आजकालची जी राजकीय परिस्थिती आहे त्यामध्ये राजकीय नेते हे भ्रष्टाचारी आहेत, निर्लज्ज आहेत आणि नालायक आहेत. परंतु तरीही आम्ही निवडणुकीच्या काळात अशाच नालायकांना, निर्लज्जांना मतदान करत राहणार. आम्ही त्यांच्याकडनं चार पैसे घेणार निवडणुकीच्या तोंडावर आणि अशाच भ्रष्टाचारी नेत्यांना मतदान करत राहणार. अशीच कुठेतरी एकंदर राजकीय परिस्थिती सध्या आहे. Murlidhar mohol यांनी आपल्या राजकीय वलय वापरून जे जैन हाऊसिंग बोर्डिंगची जी जागा बळकवली आहे जैन हॉस्टेलची, ती जागा तीन एकरची जागा त्यांनी फक्त दोनशे एकर दोनशे करोडला बळकवली आहे. ज्या जागेची किंमत पुण्यामध्ये आता हजार ते पंधराशे कोटी आहे, त्या जागेची त्यांनी बळकवली आहे फक्त दोनशे करोड रुपयांनी. त्यांची जी कंपनी आहे गोखले कन्स्ट्रक्शन, ज्याच्याशी त्यांची भागीदारी होती पूर्वी असं बोललं जात आहे, आणि ज्या कंपनीचे ते आता सध्या शेअर होल्डर आहेत त्या कंपनीनी ही डील मारलेली आहे. आता काय म्हणावं काय नाही, काय वाटतं याबद्दल? सगळे कायदे नियम धाब्यावर फेकून मारलेले आहेत ही प्रक्रिया करताना असंही बोललं जात आहे. कारण जैन जैन बोर्डिंगची जी किंमत आहे ती खूप जास्त आहे, त्यामुळे हे प्रकरण आता खूप चिंतेचं आहे आणि पुण्यामध्ये आता असं होतच राहणार. शेवटी ज्याचं सरकार आहे त्याचंच चालती. लोक पण किती आंदोलन करणार हे आता मला बघायला लागेल. आज तर केलं राजू शेट्टी यांनी आंदोलन. राजू शेट्टी यांनी याबद्दल एक थोडी आक्रमक भूमिका घेतली, त्यामुळे राजू शेट्टीच यांनी हे प्रकरण लावून धरलं तरच Murlidhar mohol यांच्याबाबत काहीतरी कारवाई होईल असं आपण शक्यता व्यक्त करू शकतो. परंतु राजू शेट्टी आता किती दिवस प्रकरण लावून धरतील? पुण्यातलं प्रकरण आहे, राजू शेट्टी हे तसे पाहिले गेले तर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे नेते आहेत, परंतु आज ते पुण्याला येऊन त्यांनी मोर्चा काढला. राजू शेट्टी तुम्हाला माहित नसतील तर जैन समाजातनं येतात, ते माजी खासदारही आहेत कोल्हापूरमधील हातकणंगलेमधील, आणि त्यांनी हा मोर्चा काढला. कुठेतरी Murlidhar mohol यांचा भ्रष्टाचार त्यामुळे उघड झालेलं आहे की कसं आपलं राजकीय वजन वापरून राजकीय नेते बिल्डर लोकांना कसे फायदे करून देतात आणि बिल्डर आणि राजकीय लोकांची कशी भागीदारी असती ते यामुळे समोर येत आहे. जी जागा पंधराशे कोटीला भेटली असती विकत, ती जागा फक्त राजकीय वजन वापरून राजकीय दबाव टाकून मुरलीधर मोहोळ यांनी त्यांचीच जे एक फायद्याची असणारी कंपनी गोखले कन्स्ट्रक्शन्सला मिळवून दिलेली आहे. गोखले कन्स्ट्रक्शन पुण्यामधील एक चांगलं नामांकित बिल्डर आहे, तुम्हाला माहिती असेल जर तुम्ही पुणेकर असाल तर. तर काय वाटतं मित्रांनो, या सगळ्या प्रकरणात काय होईल पुढे? देवेंद्र फडणवीस खरंच काय कारवाई करतील आणि हा व्यवहार रद्द करतील, ह्या व्यवहारावर स्टे आणतील की आता ते काहीच करणार नाही, वरवरचं फक्त नाटक करतील, नोटंकी करतील? कारण मुरलीधर मोहोळ हे शेवटी देवेंद्र फडणवीस यांच्याच पक्षातले आहे आणि त्यांचे ते केंद्रीय मंत्री आहेत. त्यामुळे स्वाभाविकच जास्त शक्यता हीच आहे की हे प्रकरण देवेंद्र फडणवीस पूर्ण ताकद लावतील दाबण्यासाठी हे प्रकरण आणि प्रकरण कुठेतरी चर्चेतून गायब करण्याचं. दुसरीकडे राजू शेट्टी हे पण त्यांची ताकद लावतील हे प्रकरण बाहेर अजून काढायचं, याच्यातले बारकावे अजून पुढे आणण्यासाठी. परंतु ह्यामध्ये शक्यता हीच आहे की हे प्रकरण दाबल्या जाण्याची जास्त शक्यता आहे, कारण शेवटी सत्ताधारी पक्षाची ताकद सध्या खूप जोरात आहे आणि सत्ताधारी पक्ष कशा प्रकारे कारभार करत आहेत देशात आणि राज्यात हे तुम्हाला माहीतच आहे. साम दाम दंडभेद हम करे सो कायदा, आपलं ते बाळा लोकांचं ते बॅन. त्यामुळे मुरलीधर मोहोळ यांच्या ह्या प्रकरणात काहीच होणार नाही अशी शक्यता जास्त आहे. काय वाटते तुम्हाला याबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.